नमस्कार. नमस्कार सर.
नमस्ते सर.
सर, आपलं काय नाव?
माझं नाव पारसमल मीना नाव आहे आणि मी पुण्यातून आलेलो आहे.
हो. हो.
पुण्यातून चाकणमधून.
हो.
तर माझे दोन्ही पायाचं खुले खराब झाले दोन्ही.
हो.
तर मी डेक्कन हॉस्पिटल, पिंपरी हॉस्पिटल, म्हणजे मोठे मोठे हॉस्पिटलमध्ये फिरलो. तरी डॉक्टरांनी मला सांगितलं की तुला ऑपरेशन करावं लागेल.
हो हो.
आणि ते पण काही ऑपरेशन म्हणले चार पाच वर्षांनी तुम्हाला रिपीट ऑपरेशन असंच म्हणले होते.
हां हां.
तर मी म्हटलं ऑपरेशन तर नाही करायचं.
हम्म.
तरी बरेच दिवस मी असं दुकानातच बसलो होतो. मी मिनिमम वीस दिवस झोपलो पण सुद्धा नव्हतो.
हो.
दहा बारा दिवस जेवण सुद्धा केलं नव्हतं.
हां.
नंतर मी असं बसलो बसलो एक फेसबुकमुळं तुमचं ॲड्रेस मला भेटलं आणि मी तुम्हाला कॉल केला आणि ॲड्रेस पाठवलं. तर तुम्ही मला म्हटलं की एकदा तुम्ही या. मी एम आर वगैरे मी सगळं काढली होती.
हो हो.
तर तुम्ही म्हणलं की एकदा या, एकदा येऊन भेटून जावा. तर मी एकदा आलो इथं. इथं आल्यानंतर ते औषध घेतल्यानंतर मला एक पंधरा एक दिवसांनी थोडं जाणवू लागलो की मला थोडं फरक वाटतंय. तर मी कंटिन्यू तुमच्या इथं तीन चार महिने आलो आणि तीन चार महिने आल्यानंतर आता सात आठ महिने झाले, मला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे.
हम्म, हम्म. हो. हो हो.
आज फक्त तुम्हाला भेटायला आलो आणि एक नातेवाईक होतं, त्यांना घेऊन यायचं होतं की बाबा त्यांना ते इथं त्रास होतो, तुम्ही चला सोबत.
हो हो.
पण त्यांना घेऊन आलो आणि माझ्या थोडं हाताचं होतं, मी म्हणलं मी पण दाखवून घेऊ असं म्हणून म्हणलं भेट पण होईल आणि भेटून येऊ सर.
बरोबर बरोबर बरोबर. हां, <laughs> दाखवून घेतो. हो, दाखवून पण होईल.
हो, असं माझं खूप चांगलं झालं सर.
बरं बरं. हो हो हो. ऑपरेशन टाळायला म्हणून.
ऑपरेशन टाळलं म्हणजे सगळ्यांनी ऑपरेशन म्हटलं होतं.
हो हो.
पुण्यात मोठं हॉस्पिटल, पिंपरी चिंचवडमध्ये गेलो, सगळे म्हणलं की ऑपरेशन करावं लागेल.
हो हो. हो हो हो.
ऑपरेशन म्हटलं केलं की झालं.
हो हो. हा, मग तर अवघडच आहे.
हां, तर म्हणजे ऑपरेशन तर नाही करायचं.
हो हो.
खूप विचार करे आणि फेसबुकमुळं तुमचं ॲड्रेस सापडलं मला आणि त्याबद्दल आज मी खूप खूप आभारी आहे, तुम्हाला आभारी आहे.
हो हो. <laughs> नक्कीच.
आयुष्यभर राहील असं. आणि मी आपल्या इथं बरेच लोकांना पाठवलेले, मी अगदी म्हाळुंगे पोलीस चौकीपासून मार्गे माणसं बरेच पाठवले.
हो हो. हा. हो, ते पी आय पण पाठवलं तुम्ही.
पी I B पाठवले होते, जाधव साहेब साहेब आणि ते पण येतं.
बरोबर बरोबर. जाधव साहेब, बरोबर.
ते म्हणलं की नाही मला थोडंसं वाटलंय, बरं बरं वाटलंय.
हो. फरक आहे. बरोबर बरोबर.
मला खूप शंभर पर्सेंट फरक पडलाय आणि मी बस पाठवू जाईल कोणी असेल तर, पण हे मला हेच करायचं.
हो हो. नक्कीच नक्कीच नक्कीच. परमेश्वर कृपा आहे, बरं वाटतंय आपल्याला. तर यायच्या आधी काय काय त्रास व्हायचा तुम्हाला?
यांच्या आधी मला त्रास तो म्हणजे पायाचे तू चालता येत नाही आणि मांडी घालता सुद्धा येत नव्हतं आणि जास्त जोरात पण चालता येत नाही.
हा. हो.
चालतं की इथून असं पकडावं लागतं, नंतर असं चालावं लागतं.
हा हा. हा हा.
आता ते पकडण्यासारखं काही नाही, फर्स्ट करून उठा, बसा, गाडी चालवा, पळा, उठा, काही करा, काही दुखत नाही.
काही करा, काही त्रास होत नाही.
आणि परत दोन्ही खुले म्हणजे ते ऑपरेशन करावं लागतं. ऑपरेशन केल्यानंतर हे हाड बार काढायचे, प्लास्टिकचे हाड घालायचं आणि नंतर काय करायचं मागचं पुढचं म्हातारेपणी झाल्यानंतर नाही ते ऑपरेशन नाही केलं.
हो हो हो. हो. हा हा. <laughs> बरोबर बरोबर.
तुमच्या इथं आल्यामुळे मला ते एकदम शंभर पर्सेंट बरं झालं. आज मला वाटलं की मी परत माझं नवीन आयुष्य भेटलं मला, असं बरं वाटलं खूप विचार.
बरोबर. हा, बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच.
आणि मी इथं आहे आणि मनापासून येतो की मला तिथं जायचे, त्यांना घेऊन जायचे, चला मी पण येतो सोबत, असं असं.
<laughs> बरोबर बरोबर. तर पेशंट फार आनंदी आहे. पेशंटला जे ऑपरेशन सांगितलेलं होतं ते आपल्या निसर्गोपचाराने ऑपरेशन टळून गेलं. नक्कीच परमेश्वर कृपेने आपल्या उपचाराने चांगले फरक पडत आहेत. असंच जर का आपल्याला मणक्याचे, खुब्याचे, शिरांचे जर का काही त्रास असतील तर एक वेळेस नक्कीच आपल्या निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन करण्यापूर्वी एकदा तरी भेट द्या. नक्कीच परमेश्वर कृपेने फायदा जाणवेल. धन्यवाद सर. धन्यवाद धन्यवाद.
Thank you.